महापुरात अडकलेल्या ट्रकला जीवदान, मुरगुडच्या वीरांनी रात्रभर धावून केले बचाव कार्य. रात्री साडेतीनच्या इमर्जन्सीला तात्काळ प्रतिसाद, जेसीबीसह धावले मुरगुडचे वीर कार्यकर्ते. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Jagrut Malak न्यूज चॅनल. आज आम्ही घेऊन आलो आहोत एक प्रेरणादायक बातमी मुरगुड येथून. प्रकृतीचा कोप आणि मानवी संवेदना हे दोनही एकत्र येतात तेव्हा निर्माण होतात अशा कथा ज्या आपल्या मनाला स्पर्श करतात. मुरगुड इथं वेदगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे एक ट्रक चालक अडचणीत सापडला. बँगलोरवरून येत असलेल्या या ट्रकचा चालक पुण्यात पाण्याचा अंदाज न घेता तब्बल एक किलोमीटर पुराच्या पाण्यात गेला. जेव्हा त्याला धोक्याची जाणीव झाली आणि त्यानं गाडी मागे आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा ट्रक पाण्यातच बंद पडला. पण इथंच गोष्ट संपत नाहीये. मुरगुडचे शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट यांना पहाटे साडेतीन वाजता जेव्हा ही बाब कळली तेव्हा त्यांनी तात्काळ कृती केली. नगरपालिका कर्मचारी बबन बारदेसकर, ओंकार पोद्दार आणि जेसीबी मालक विक्रम गोधडे यांच्यासह वीर कार्यकर्ते घटनास्थळी पोहोचले. कमरे एवढ्या पाण्यामधून वाहत्या प्रवाहामधून साप आणि कीटकांच्या धोक्यामधून मार्ग काढत त्यांनी हा अवघड बचाव कार्य यशस्वी केले. केवळ ट्रक बाहेरच काढला नाही तर ड्रायव्हर आणि क्लीनरच्या जेवणाच्या नाश्त्याचीही सोय केली. हीच खरी मानवता. गेल्या वर्षीही या शिवभक्तांनी अशाच प्रकारे दोन ट्रक छाती एवढ्या पाण्यातून बाहेर काढले होते. मित्रांनो, संकटाच्या वेळी दाखवलेली ही मानवी संवेदना आणि सेवा भावना खरोखरच कौतुकास्पद आहे. मुरगुडचे हे वीर सामाजिक कार्यकर्ते आपल्या सर्वांसाठी प्रेरणास्थान आहेत. हीच होती आजची प्रेरणादायक बातमी. आम्ही परत येऊ नव्या बातम्यांसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.